तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे दोन एप्रिल या दिवशी मंगळ हा ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. पुढे तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे, मग काय केलं पाहिजे? प्रश्न अनेक असतात, त्याचं उत्तर मिळत नाही. मुलांचं वय झालंय, त्यांचा विवाह होत नाही आहे, शिक्षण परिपूर्ण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, किंवा आपल्या स्वतःला वाटतंय की नोकरी करावी की स्वतःचा व्यवसाय केलेला बरा राहील. याचबरोबर विवाहाला अनेक वर्ष लोटले गेलेत, संतती सुख नाही आहे, डॉक्टर इलाजाला यश मिळत नाही आहे. मग या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं कुठे मिळणार आहेत? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील अडचणी समस्त दूर होतील. तुळा राशी आणि तुला लग्न. तनुभवनाचा स्वामी शुक्र ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. विशेष म्हणजे तो आपल्या उच्चतम राशीमध्ये म्हणजे मीन राशीमध्ये विराजमान आहे. त्रिषडायपैकी एका स्थानामध्ये आणि उपचय असलेल्या स्थानामध्ये तो विराजमान आहे. मग या ठिकाणी त्याचे परिणाम कसे असणार आहेत? तर या महिन्यामध्ये आरोग्याच्या समस्या डोकं वर काढताना दिसत आहे. अगदी एक त्रास दूर झाला की दुसरा त्रास तुमच्या समोरच असेल. त्याचबरोबर मातुल घराण्याशी प्रेमाचे, स्नेहाचे संबंध या महिन्यामध्ये विशेष करून जर तुम्ही जपले तर त्यापासून आपल्याला एक चांगला लाभ होऊ शकतो. आपल्या हाताखाली काम करणारे लोक किंवा आपण ज्या ठिकाणी नोकरी करतो तिथे आजूबाजूला असणारे जे आपले मित्रपरिवार आहेत या सर्वांशी गोड बोलून जर आपण आपलं कार्यभाग परिपूर्ण केला तर या महिन्यामध्ये आपण यशाकडे वाटचाल करणारा सुंदर असा एक क्षण अनुभवाल. असे ग्रहांची स्थिती या एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून असणार आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनुभवन म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा दशमामध्ये कर्केचा आहे, म्हणजेच तो आपल्या नीच राशीमध्ये पडलेला आहे, शक्तिहीन झालेली आहे त्या मंगळ ग्रहाची. तो कुठल्याही प्रकारचे चांगले फलं देताना आढळत नाहीये. परंतु एक गोष्ट नक्की आहे, धनस्थानाचा स्वामी ज्यावेळेला कर्मस्थानामध्ये जातो त्यावेळेला कष्टाशिवाय पर्याय नसतो. अतोनात कष्ट करावे लागतात तेव्हा कुठे आर्थिक उलाढाल होते. पहिल्याच मीटिंगमध्ये कामं होतील अशी अपेक्षा बाळगू नका. थोडी धावपळ होईल, थोडी दगदग होईल. कामाचा उरक जरी कमी असला परंतु तुम्ही हिंमत नका हरू, तुमचं काम पुढे कंटिन्यू चालू ठेवा, म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटेल. त्याचबरोबर तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रम भवन असं म्हणतात आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा अष्टम स्थानामध्ये गेलेला आहे. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्यावेळेला अष्टमामध्ये जातो, जो काही व्यवसाय सुरू केलेला आहे किंवा ज्या काही क्षेत्रामध्ये आपण हात टाकलेला आहे तेच परिपूर्ण करावं, नाही तर मग एक न धड भाराभर चिंध्या. अनेक विषय आपण हातावेगळे करायचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये काही मार्ग निघत नाही. मग मग मन अस्थिर होतं, मन चंचल असतं. त्या चंचल झालेल्या मनाला कुठेतरी आवरावं लागेल. बहीण भावांशी जे काही संबंध आहे आपल्याला ते जपावे लागतील, ही गोष्ट विसरून चालता कामा नये. त्यांच्याशी प्रेमाची भूमिका तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. चतुर्थ स्थानाला सुखभवन म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेव हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. मग चतुर्थेश ज्या वेळेला षष्ठात जातो आपल्या आईच्या प्रकृतीला त्रास संभवतात. मग तिची विशेष काळजी तुम्हाला या महिन्यामध्ये घेणं गरजेचं आहे. या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वास्तू घेण्याचा विचार करत असाल, या महिन्यामध्ये वाहन खरेदीचा विचार करत असाल, जमीन खरेदीचा विचार करत असाल तर थांबा. जे काही कागदपत्र आहे ते एकदा वकिलाला दाखवून घ्या, म्हणजे तुमची फसवणूक कुठेही होणार नाही आहे. त्या अनुषंगाने अजून काही गोष्टी म्हणजे एखादं वाहन घेताय तर शक्यतो जुन्या गोष्टी घेणं टाळावं आणि त्या विशेष करून नवीन चांगल्या एकदा नाही दहा वेळा पाहून घेतलेल्या जर घेतल्या तर आपली फसवणूक होणार नाही. पंचम स्थानामध्ये शनिदेवांचीच राशी आहे, कुंभ राशी. तसं हे धर्म त्रिकोणापैकी एक स्थान आहे, अत्यंत शुभ समजलं जातं. प्रेमाचं, प्रणयाचं, आकर्षणाचं हे स्थान आहे. बिंदास जीवन कसं जगायचं हे या स्थानावरून पाहता येतं. स्वामी शनिदेव हे षष्ठात पडलेले आहे, ते तुम्हाला मौज मजा करू देणार नाही. मित्रांबरोबर थोडासा वेळ तुमचा जाईल, परंतु कामाला प्राधान्य द्या. नोकरीच्या ठिकाणी सुट्टी घेऊन रिकामं फिरू नका असं शनिदेव सूचित करताय तुम्हाला. म्हणजेच काय की या महिन्यामध्ये कर्माची सापेक्षता ही अति उच्चतम पदावरती असणार आहे. स्वतःसाठी वेळ तुम्हाला कमी दिला जाणार आहे. संततीच्या बाबतीत ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे त्यांच्यासाठी शनिदेव लेट का होईना परंतु चांगलं डॉक्टरांचं मिळालेले मार्गदर्शन, आध्यात्मिक गुरूंचा सल्ला हे एकत्रित होऊन संतान योग प्राप्तीचा योग आलेला आहे. षष्ठ स्थानामध्ये तर अगदी ग्रहांची गर्दी झालेली आहे. सहा ग्रह विराजमान आहे. सूर्य, शुक्र, शनी, बुध, राहू, नेपच्यून. मग इथे शुक्र ग्रह हे उच्चतम राशीमध्ये आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टमात गेलेला आहे. सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने प्रकृतीची काळजी तर आहेच आहे. धनाचा अपहार, धनाचा अपव्यय सुद्धा तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छोटा मोठा असलेला व्याधी पीडेचा, त्रस्ततेचा जो काही आजार असेल तो अंगावर नका काढू. लगेच लागली डॉक्टरांची भेट तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. नोकरीमध्ये पदच्युत होण्याचा योग आहे. म्हणजे काय, नोकरीमध्ये तुम्ही एखाद्याला मदत सहकार्य करायला जाल जे की त्या नियमात बसत नाही आहे, ती गोष्ट तुमच्या अंगलट येऊ शकते. साहित्य प्रवास करत असताना आपलं सांभाळणं गरजेचं आहे, ते प्रवासात चोरी होऊ शकतं. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टींकडे विशेष लक्ष तुम्ही दिलं पाहिजे. आपल्या काही मौल्यवान वस्तू सांभाळल्या पाहिजे. सप्तम स्थानामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह दशमात आहे. त्यामुळे आपल्या लाईफ पार्टनरला नोकरीचा योग चालून आलेला आहे आणि विशेष म्हणजे तो स्वतःच्या पायावरती उभा आहे, ही आनंदाची गोष्ट आहे आणि ही या महिन्यात अनुभवायला मिळेल. पती पत्नीमध्ये जे दूरत्व आलेलं होतं, जो काही एकमेकाला वेळ मिळत नव्हता, तो वेळ विशेष तुम्ही या महिन्यात राखून ठेवणार आहात. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर मंगळ ग्रह दशमामध्ये आपल्या नीच राशीमध्ये विराजमान आहे आणि हे केंद्रातलं स्थान आहे. केंद्रामध्ये कुठलाही ग्रह हा चांगले फल देण्यासाठी विशेष करून अनुकूल मानला जातो. मग जर व्यवस्थित वाटत असेल, अनुभवी काही माणसांचे सल्ले घेतले आणि मग आपण पाऊल टाकलं तर ते चांगलं राहील. अष्टमामध्ये वृषभ रास विराजमान आणि इथे गुरुग्रह आलेला आहे. अष्टमेश षष्टात आहे आणि षष्ठेश अष्टमात आहे, म्हणजे गुरु शुक्र दोघेही विपरीत राजयोगामध्ये आहे.
म्हणजे काय, गाडी वाहन चालण्याचा अट्टहास किंवा अनेक मुलं मुली चेहऱ्याला लावणाऱ्या क्रीम्स वापरतात, त्याचे साईड इफेक्ट्स. म्हणजे मग एखाद्या काही गोष्टी आपण स्वतःच्या प्रकृतीसाठी काळजी घेण्याचा विचार करतो आणि त्या उलट काहीतरी चुकीच्या घडता त्रास होतो. असं होऊ द्यायचं नसेल तर एकदा नाही, खूप वेळा बघून व्यवस्थित आपण त्या गोष्टी वापरल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्रास व्हायला नको, आरोग्याची समस्या निर्माण व्हायला नको. भाग्यस्थानामध्ये मिथुन रास आहे, स्वामी बुध ग्रह हा षष्ठात आलेला आहे. म्हणजे तीर्थयात्रा करत असताना, प्रवास करत असताना, मग ते नोकरीच्या निमित्ताने तर विशेष प्रवास तुमचे होणार आहे. आणि मग तुमच्या कामाची पावती जर तुम्ही खरोखर ते काम करताय तर हे बोलून दाखवू नका, वरिष्ठ त्याची बरोबर दखल घेतील हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तसंच आध्यात्मिक साधना शक्ती, कोणी आलं मी एवढा जप केला, एवढा अनुष्ठान केलंय, ते तुमच्यासाठी निष्फल आहे. त्यामुळे बोलू नका, आपलं कार्य हे अविरत चालू ठेवा. दशमामध्ये मंगळ ग्रह आहे कर्क राशीमध्ये. कार्याचा ओघ जरी कमी असला, प्रयत्न जरी कमी, तुम्ही कष्ट जास्त प्रमाणात करूनही जरी अपयश येत असेल तरी तुम्ही थांबू नका. जो थांबला तो संपला आणि जो करत राहिला तो निदान शेवटी आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो. कासव किती जरी हळू चालत असलं पण एक दिवस शर्यत ते जिंकतं. एकादश स्थानामध्ये सिंह रास आहे. सूर्यदेवांनी तर अगदी या महिन्यामध्ये सोने पे सुहागा करून टाकलंय. तेरा एप्रिल नंतर ज्यावेळेला ते सप्तमात येतील, अगदी फुल ताकदीनं, शक्तीनं, तेजानं भरून येणार आहे. मेष रास म्हणजे त्यांची उच्चतम रास आहे. आपल्या जोडीदाराला सरकारी नोकरी देण्यासाठी जणू काही ते आलेले आहेत. एक वर्षातनं एकदा ते या मेष राशीमध्ये येतात आणि आपला फलाचा आविर्भाव दाखवत असतात. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि लाभाचे क्षण तुमच्या आयुष्यात येतील, ते अगदी सोन्यासारखे जपून ठेवावे असे असणार आहे. व्ययस्थानामध्ये कन्या रास आहे. बुध ग्रह स्वामी हा षष्ठात आहे, हा सुद्धा विपरीत राजयोगामध्ये आहे. परदेशात नोकरीचा संकेत या माध्यमाने मिळतोय. परदेशातनं आर्थिक प्राप्तीचे योग आहे. परदेशामध्ये मनासारख्या नोकरीचा योग प्राप्त झालेला आहे. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक आठ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? एक तारीख, दोन तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहे ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही आहे? अठरा तारीख आहे, एकोणावीस तारीख आहे, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. एका मंत्राचा जप देतो ज्यानं पत्रिकेतील शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होईल. मंत्र आहे ओम गरुडध्वजाय नमः. पुन्हा लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.